नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती आहे सावनेर, आवक आलेली चार हजार क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे पंचवीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार पंच्याऐंशी रुपये. त्यानंतरची बाजार समिती राळेगाव, आवक आलेली तेरा हजार क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे एकाहत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार सत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती भद्रावती, आवक आलेली दोन हजार तीनशे नऊ क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार एकशे बहात्तर रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे एकाहत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार तीनशे एकवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती मारेगाव जात आहे एच आर मध्यम स्टेपल, आवक आलेली नऊ हजार सातशे पंच्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार एकशे बहात्तर रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे एकाहत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार तीनशे एकवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती पारशिवनी जात आहे एच आर मध्यम स्टेपल, आवक आलेली एक हजार आठशे ब्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार एकशे पंचवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती धामणगाव रेल्वे जात आहे ए एल ए मध्यम स्टेपल, आवक आलेली तेहतीसशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे एकाहत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार तीनशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती घाटंजी जात आहे ए एल ए मध्यम स्टेपल, आवक आलेली अकराशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार पस्तीस रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला जात आहे लोकल, आवक आलेली दोन हजार तीनशे छप्पन क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार तीनशे एकतीस रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे एकाहत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार चारशे तेहतीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती धामणगाव अकोला बोरगाव मुंज जात आहे लोकल, आवक आलेली एक हजार दोनशे चोपन्न क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार तीनशे शहाण्णव रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे एकवीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार चारशे आठ रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली अकरा हजार क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार दोनशे रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातले विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.